सर्वांना नमस्कार. Umed परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण रोहित तांबे सर यांनी जो कोकणामध्ये कलिंगड लागवडीचा एक नवीन प्रयोग या ठिकाणी केलेला आहे, तर त्याची आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहित तांबे, देवरुख या ठिकाणी राहत असून आता सध्या आपण ज्या बागेत उभे आहोत ती आमची कलिंगडची साधारण 1-1.5 एकराची छोटीशी बाग, जी आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी डेव्हलप केली. आणि कोकणामध्ये आमच्या म्हणजे साधारण शेती हा विषय थोडासा दुर्मिळच आहे, म्हणजे त्याचे कारणं फार वेगवेगळे आहेत. तर तुम्ही बघू शकता आता ही जी जमीन आहे ती जवळजवळ प्लॅटो आहे, प्लेन, आणि आमच्या इकडे बांधारे म्हणजे ज्याला म्हणतात स्टेपमध्ये जमीन आहे, त्यामुळे लोक शेती करत नाही. पण हा एक चांगला टेबल पीस आपल्याला मिळाला, हा 1.5 एकराचा आपण या ठिकाणी कलिंगड हे रोप घेतलेलं आहे. कलिंगड हे रोप या ठिकाणी जे आपण घेतलंय ते आपलं साधारणतः मेलोडी हा कलिंगड मधला जो एक प्रकार आहे ते रोप आपण घेतलंय. आणि याच्यामध्ये 2-1 हजार सिम्बा म्हणून दुसरा एक प्रकार आहे, म्हणजे आपण थोडं मिक्स सीड वापरले याच्यामध्ये जे रोप आहेत, एक सिम्बा आणि एक मेलोडी. मेलोडी म्हणजे आपली थोडंसं कलिंगड जे लांब असतं, म्हणजे चवीला सगळ्यात चांगलं कलिंगड असणार हे मेलोडी आहे, ज्याला शुगर can एक आहे पण ते त्याच लेवलचं कलिंगड आहे. आणि दुसरा जो सिम्बा, सिम्बा हा बेसिकली एक सर्कल ह्याला मोठी व्याप्ती असते, त्याची साईज मोठी होते. तरी आता आपण जे ह्या 1.5 एकरात एकूण 6,000 रोपं लावली, 6,000 रोपाला आपण संपूर्ण ड्रिप इरिगेशन केलंय. त्याच्यामध्ये प्रत्येक रोपांना पाणी किती लिटरमध्ये जायला पाहिजे त्याच्या अनुषंगाने आपण ठिकठिकाणी कॉक लावलेत. आपण हा 1.5 एकर छोटासा आहे तसं बघायला गेलं तर, म्हणून 2 कॉकमध्ये हा पूर्ण परिसर हे झालेला आहे. त्याच्यामध्ये खतांचं जे व्यवस्थापन आहे तर यामध्ये आता कलिंगडाला जे आपण पेपर हातरलाय, कलिंगडची लागवड करत असताना तुम्ही मल्चिंग पेपर हातरणं फार गरजेचं असतं, कारण की याच्यामध्ये तो प्रॉपर बेड बनवून त्याला मल्चिंग पेपर हातरल्याने तुमचा सगळ्यात पहिला फायदा आहे की गवत जे येतं ते गवत मारतं, त्याच्यानंतर त्याचं बाष्पीभवन प्रॉपर होऊन त्याच्यातला ओलावा जो आहे तो त्याचा मेंटेन राहतो, हा त्याचा फायदा आहे. तर कलिंगडला आपण जे आता मल्चिंग पेपर बघितला तर याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत. म्हणजे मुळात हे पीक हायब्रिड आहे, म्हणजे खूप 2 महिन्यामध्ये येणारं पीक आहे, त्यामुळे याच्यावरती थ्रिप्स मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यावर किडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याच्यामध्ये बुरशी देखील आता हा जो उष्णाचा जो दिवस आहे, हीट जे विंटर आहे, तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा बुरशी येते, म्हणजे पाणी जर जास्त झालं, मल्चिंग पेपर हातरल्यामुळे पाणी जर जास्त झालं तर तो खाली मॉइश्चर जो आहे तो बुरशीत रूपांतर होतं याचं. तर याच्यामध्ये आपण आता थ्रिप्ससाठी म्हणजे बुरशीसाठी आपण 22-3 ब्लू कॉपर हे आपण ड्रिप इरिगेशन थोडे म्हणजे ज्याला वॉटर सोलेबल त्याच्यातून आपण डायरेक्ट देतो, जे मुळापर्यंत डायरेक्ट जातं. त्याच्यानंतर ब्लू कॉपरची फवारणी देखील याच्यावर करता येते. जे जास्तच तुम्हाला जर वाटला तर तुम्ही आत्ता जो जसा या ठिकाणी मध्ये मध्ये जो झालाय हा काढणीला आलाय म्हणून तो तसा आलाय, पण बेसिकली जेव्हा तुम्ही लागवड करता, लागवडीच्या 20 दिवसानंतर 20 आणि 35 दिवसांमधला जो कालावधी आहे ह्याच्यामध्ये जास्त थ्रिप्स येतात. तर थ्रिप्ससाठी त्याच्यात वेगवेगळ्या फवारण्या आहेत. थ्रिप्ससाठी आपण हा आणलाय, हमला नावाचा एक आहे, जो ही बारीक कीड आहे, हमला आणि कवच हे दोन जे आहेत त्याच्यातले एक जैविक आहे तर तो हे करतो. आणि सगळ्यात कलिंगडमध्ये सगळ्यात उपयुक्त असणारा बायो 303 म्हणून ची फवारणी आहे. ती फवारणी जैविक असून ती तुमच्या मधमाशाला म्हणजे जे हे होतं मधमाशांचं जे इकडचं जे वावर आहे तो देखील त्यांच्या जो 22 ते 303चा जो आहे तो स्मेल तेवढा नसतो आणि थ्रिप्सवर पण चांगलं काम करतात. त्याच्यामुळे बायो 303 हा जास्तीत जास्त शेतकरी वापरतात. ती फवारणी याच्यावर करणं अतिशय म्हणजे ती 10-10 दिवसामध्ये करावीच असं एकंदरीत कलिंगडच्या पिकामध्ये आहे. आणि याच्यामध्ये मग बाकी छोटे छोटे आता हे तुम्ही ट्रॅप बघू शकता, जे ट्रॅप लागलेले आहेत, पॅड लागलेले आहेत, ते ब्ल्यू आहेत, काही येलो आहेत, तर ते वेगवेगळे हे आहेत. त्याच्यानंतर हा एक हे आहे ट्रॅप आहे, जो फळमाशी जी आहे त्या फळमाशीचा ट्रॅप आहे. देखील हे सगळे ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत ज्या तुम्हाला फवारणीपासून लांब ठेवतात. आता जे ब्ल्यू तुम्ही बघताय, ब्ल्यू एक विशिष्ट थ्रिप्सला अट्रॅक्ट करतो आणि येलो जो आहे हा एक वेगळ्या कीटकांना अट्रॅक्ट करतो. अशा दोन कलरचे पॅड जे ह्या सगळ्या शेतामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या ज्या कंटेनर्स आहेत, जे कंदील दिसतात येलो, हे कंदील तुम्हाला फळमाशीसाठी कंट्रोल करण्यासाठी वापरले जातात. यामध्ये येलो कलर ती माशी अट्रॅक्ट होते आणि याच्या आतमध्ये एक जी वडी असते तर तिला राणी माशीचा गंध असतो, त्या गंधाकडे ती अट्रॅक्ट होऊन त्याला ती ज्यावेळेस पकडते तर त्याला एक पॉइझन असतं, ते ज्यावेळेस ती हे करते तेव्हा लगेचच त्या ठिकाणी ती मरून जाते. फळमाशीचा जो आहे कंट्रोल करण्यासाठी एकरीचा जो खर्च आहे तो 70 ते 80 हजाराच्या आसपास आहे.
साधारण
त्याच्यामध्ये तुमची रोपं आली, त्याच्यामध्ये तुमची खतं आली, ह्या सगळ्या गोष्टी जर ड्रीप वगैरे वगळलं, कारण की ड्रीप आणि मल्चिंग पेपर हा जो आहे हा तुम्ही पुढच्या पिकाला कंटिन्यू करू शकता. त्यामुळे बेसिक रोपं आणि त्याच्यानंतर लेबर्स आले, त्याच्यामधले हार्वेस्टिंगचे लेबर, अगदी रोपं लावायचे लेबर असतील तर हा पकडून एक 70-80 हजाराचा एकरी मागे खर्च आहे. आणि तुम्ही एकरीचं जर बघितलं साधारण एक 5 ते 6, 5,500 रोपं लागतात आणि 5,500 रोपाच्या अनुषंगाने तुम्ही किमान 12 ते 15 टन कलिंगड अगदी पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तुम्ही तर 12 ते 15 टनच्या आसपास तुम्ही कलिंगड काढू शकता. आणि आताचा जो सध्याचा भाव आहे हा जो मार्केट रेट आहे, जो डायरेक्ट होलसेल ज्याला म्हणतो आपण, शेतातून जो देतो तो 15 ते अगदी 12 ते 18 रुपयापर्यंतचा आहे. ॲव्हरेज 12च्या खाली देखील येत नाही. त्यामुळं जर तसं पकडलं साडे आपलं एकूण 15 टनाचं जर कॅल्क्युलेशन केलं 12 रुपयांनी तर मला वाटतं 1,80,000 म्हणजे तुम्हाला एकरी मागे 2 महिन्यामध्ये 1 लाख रुपयाचा नफा, क्लिअर नफा होतो. म्हणजे असं कुठलाच हा बिझनेस नाही जो तुम्ही अगदी कॉर्पोरेटमध्ये जरी कामाला गेलात तरी तुम्हाला 30,000 रुपये घेऊन 8 तास तिथं बसून घासावं लागतं. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मालकीचं हे सगळं आहे, जेवढी मेहनत कराल तेवढे चांगले पैसे.
तरुणांना काय आव्हान?
तरुणांना आता मी मुळात हा जो व्यवसाय चालू, ह्या व्यवसायाकडे जे वळलो ते माझं हा एक सोशल कॉज आहे. कारण की माझं मूळ जे आहे हे फील्ड माझी कन्स्ट्रक्शन आहे, परंतु शेती ही माझी आवड आहे. म्हणजे काम पोटापाण्यासाठी हा व्यवसाय वेगळा चाललेला आहे. आवड म्हणून मी केलं, पण त्या आवडीमध्ये देखील चांगले पैसे मिळतात हे आपण म्हणजे मला वाटतं मी स्वतः ह्याच्यातून अनुभवलंय. आणि आमच्या कोकणामध्ये एकंदरीत तुम्ही जर आतापर्यंत पाहिलं तर एज्युकेशनली बॅकवर्ड असणारा हा कोकण आहे, इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे. आमच्या इथे मनी ऑर्डर इकॉनॉमी आहे, म्हणजे मुलगा ज्यावेळेस इथून जातो आणि शहरातून जे पैसे पाठवतो त्याच्यावरच आमच्या सगळ्या म्हाताऱ्या मंडळींचं हे होतं. कारण की इकडे शेती, तांदळाची शेती ही मोठ्या प्रमाणात होते आणि तांदूळ हा काही कमर्शियल फार्मिंग नव्हे, ते आपण स्वतः खाण्यासाठी वापरतो. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या कोकणातल्या तरुणांना, म्हणजे जो माझा हा जो पायलट प्रोजेक्ट आहे तो मुळात हा एक अपिलात्मक प्रोजेक्ट होता. कारण की आमच्या इथली सगळी मंडळी 10,000 ते 12,000च्या अनुषंगाने, कारण की एज्युकेशन रेशो तुमच्या ग्रॅज्युएशन ते 12वी हाच आहे आमचं, म्हणजे आमच्या इकडं हायर एज्युकेशनला अजूनपर्यंत अपवादात्मक लोक आहेत. त्यामुळे शिक्षण जर नसेल तर शेती हा त्याच्यातला एक मोठा व्यवसाय आहे. आणि आपण आता तुम्ही बरेच सोशल मीडिया व्हिडिओ बघता, अगदी दुबईला मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट या ठिकाणी होतोय. म्हणजे कोकण हा अगदी समृद्ध टप्पा आहे, कारण इकडे पाणी भरभरून आहे, पाऊस भरभरून आहे, ऊन चांगलं, म्हणजे तिन्ही ऋतू हे बॅलन्स असतात. त्यामुळे पीक घेणं सोपं जातं. फक्त चॅलेंजिंग काही प्राण्यांचे आणि बाकी बऱ्याचशा काही गोष्टी असतात, पण त्या शेवटी आपल्याला बॅलन्स करणं आहे. तरुणांनी शेतीकडे जर वळलं तर आज आमचे गाव जे आहेत हे जे ओसाड पडलेत, म्हणजे आमच्या 50-50 घरांच्या ज्या वाड्या आहेत त्या 50-50 घरांमध्ये मोजून 50 माणसांना अशी आजची परिस्थिती आहे. आणि मुंबईत जाऊन किती पगार मिळतोय, 15 ते 20 हजार. तोच मी आता जे कॅल्क्युलेशन सांगितलं की 2 महिन्यामध्ये जर मी 1 लाख रुपये कमवलेत, ते पण मी माझा दुसरा व्यवसाय करून, आणि जर मी याच्यात जर फुल टाइम दिला तर नक्कीच याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतील. म्हणजे तुम्हाला महिनेकाठी जर 50,000 मिळाले तर मला वाटत नाही अगदी तुम्ही इंजिनियर म्हणजे एक चांगल्या दर्जाचा शिकलेला इंजिनियर असेल त्याला 50 ते 60 हजार पगार आहे, तोही देखील उन्हामध्ये त्या ठिकाणी राबत असतो. त्यामुळे माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तरुणांना हे आव्हान असेल की तुम्ही घरट्याकडे परत या आणि या ठिकाणी तुम्ही तुमची शेती आहे जी आतापर्यंत राखून ठेवलेली आहे, तर त्या राखलेल्या शेतीला कुठेतरी कसायला सुरुवात करा. नक्कीच माझ्याकडनं काही सहकार्य असेल किंवा ज्या काही सोर्सेस आपण उपलब्ध करू शकू त्याच्यातला आता मार्केटिंग हा त्याच्यातला मोठा मुद्दा आहे. तर आम्ही मार्केटिंगसाठी वेगळी टीम हे केले, कारण की शेतकऱ्यांनी शेतीच करावी, पण त्याची मार्केटिंग करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा लावलेली आहे. तर त्याची मदत ह्या नवीन शेतकऱ्यांना होईल. म्हणजे त्यांनी अगदी निवांत शेतीकडे लक्ष दिलं, त्याचा माल जाण्याची जबाबदारी ही देखील आपण घेऊ शकतो. म्हणजे माझा पुढचा क्लस्टर बेसचा प्लॅन आहे की ह्याला एक वेगळं क्लस्टर करून एक फार्मर प्रोड्यूस कंपनी देखील पुढं येत्या महिन्यामध्ये आपण हे करणार आहोत. बऱ्याच काही गोष्टी आहेत, बऱ्याच योजना सरकारच्या आहेत, पंचायत समितीकडनं मदत होते, छोटी छोटी तहसील ऑफिसकडनं मदत होते. तर ह्या घेऊन हा याच्यातलं एक आहे की थोडंसं भांडवल हा त्यातला मुद्दा आहे, पण भांडवल आपण उभं करता येतं, तुम्ही छोटेखानी देखील चालू करू शकता. त्यामुळे माझं आव्हान आहे की शेती तरुणांनी करायला पाहिजे. आमची जी म्हातारी मंडळी आहेत ती अगदी आता ह्या 2000च्या रॅशनवरच सगळी जगतात आहे. स्वतः आमच्या इकडे तुम्ही आता इकडे बघू शकता, हे या साईडला तुम्ही दाखवा, हे एवढे मोठे मोठे हे सगळे एकेकाळी हिरवगार असायचं, म्हणजे भात शेती या ठिकाणी घ्यायची. आज ते अगदी काळं काळं झाले, कारण की पूर्ण वणवा लावून ते एकदम ओसाड आहे. कारण की इथली तरुणाई मुंबईला गेली आणि म्हातारा माणूस शेवटी किती राबणार शेतामध्ये. त्यामुळे कोकणाला जर समृद्ध करायचं असेल तर तरुणांनी कोकणाकडे लक्ष द्यायला पाहिजे. टुरिझम याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतोय. येणाऱ्या दिवसामध्ये भारतातलं सगळ्यात मोठं जसं केरला आहे तर त्याच लेवलचं टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून कोकण म्हणजे रत्नागिरीचा जो बेल्ट आहे, हा जो कोस्टल एरिया आहे तो होणार आहे. हळूहळू आता आम्ही ॲग्रो टुरिझमकडे देखील वळतोय. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तरुण तिकडे जो करतोय त्याच्यापेक्षा चांगले पैसे या ठिकाणी आपण नक्कीच कमवू. तर माझं आव्हान आहे मित्रांनो, शेती करा, शेती आपल्याला जगवेल. धन्यवाद.